श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजपासून सूर्य चांदीच्या रथावर धावेल, या राशींचे भाग्य उंचावेल. पंधरा जूनपासून आकाशात एक विशेष खगोलीय बदल होणार आहे, जेव्हा ग्रहांचा स्वामी म्हणून ओळखला जाणारा सूर्यदेव चांदीच्या रथावर स्वार होऊन एका नवीन दिशेने जाईल. या दिव्य प्रवासाच्या सुरुवातीसह या भाग्यवान राशींचे भाग्य चमकणार आहे. हो, पंधरा जूनपासून सूर्यदेव आपला मार्ग बदलणार आहेत आणि या राशींवर अपार आशीर्वाद वर्षाव करणार आहेत. या राशीच्या जीवनात आर्थिक प्रगती, समृद्धी आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाचा अचानक पूर येणार आहे. या लोकांसाठी हा काळ असा ठरू शकतो की तो त्यांना करोडपती होण्याच्या मार्गावर नेईल. खरं तर या दिवशी सूर्यदेव वृषभ राशी सोडून मिथुन राशीत प्रवेश करतील. सूर्याचे हे संक्रमण महिनाभर प्रभावी राहील आणि या काळात काही विशेष राशींना धन, सन्मान आणि यशाचे आशीर्वाद मिळतील. अनपेक्षित योग प्राप्त होतील. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा केवळ आत्मविश्वास आणि प्रतिष्ठा देणारा घटक नाही, तर तो राजयोग, पद, प्रतिष्ठा आणि तेजस्वी जीवनाचा शिल्पकार देखील मानला जातो. जेव्हा सूर्य चांदीच्या रथावर स्वार होतो तेव्हा हे एक प्रतिकात्मक संदेश आहे की येणाऱ्या काळात ज्या राशींवर त्यांची विशेष दृष्टी असेल त्यांच्या जीवनात चमत्कारिक बदल होतील. आणि इतकेच नाही तर सूर्याच्या या कृपेने देवी लक्ष्मी देखील या भाग्यवान राशींवर आपले विशेष आशीर्वाद वर्षाव करेल. अशा परिस्थितीत या राशींच्या जीवनात केवळ पैसाच येणार नाही तर आनंद, भाग्य आणि शांती देखील येईल. पंधरा जून रोजी म्हणजे आज सकाळी अकरा वाजून एकावन्न वाजता सूर्यदेव मिथुन राशीत प्रवेश करतात. दर महिन्याला सूर्याचे हे संक्रमण एका नवीन सुरुवातीचे संकेत देते, ज्याला आपण सूर्यसंक्रांती म्हणून ओळखतो. त्याचप्रमाणे सूर्य एका वर्षात राशी बदलतो, ते चक्राभोवती फिरतात आणि प्रत्येक वेळी एक नवीन ऊर्जा प्रसारित करतात. वैदिक ज्योतिषशास्त्र सांगते की जर तुमच्या कुंडलीत सूर्य बलवान असेल तर तुम्हाला मानवी लोकप्रियता, आत्मविश्वास, नेतृत्व क्षमता आणि जीवनात इच्छित यश मिळते. परंतु जर सूर्य कमकुवत असेल तर प्रतिष्ठा कमी होणे, थकवा, मानसिक कमकुवतपणा आणि आरोग्य समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. आता विशेष म्हणजे मित्रांनो, पंधरा जूनपासून सूर्यदेव मिथुन राशीत प्रवेश करताच तो एका दिव्य प्रवासाला निघेल, जिथे तो प्रतिकात्मकपणे चांदीच्या रथावर स्वार होईल आणि हा प्रवास सुरू होताच हा काळ या भाग्यवान राशींसाठी प्रगती आणि संपत्तीचे दरवाजे उघडेल. हो, सूर्यदेवाच्या या हालचालीने या राशीच्या जीवनात चमत्कारिक बदल सुरू होतील. देवी लक्ष्मीची विशेष कृपा आणि सूर्याचे तेज एकत्रितपणे या राशींना समृद्धी आणेल.
हे लोकांना करोडपती बनवू शकते. आता त्यांचे दिवस बदलणार आहेत. आता त्यांची चांदीची कहाणी सुरू होईल. तर चला मित्रांनो, पंधरा जूनपासून सूर्याचा थेट आशीर्वाद कोणत्या भाग्यवान राशींवर असेल ते जाणून घेऊया. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा जय भगवान सूर्यनारायण. आणि जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात प्रकाश आणि समृद्धी कायम राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वृश्चिक राशीच्या राशीनुसार पंधरा जूनपासून म्हणजेच आजपासून सूर्यदेव मिथुन राशीत प्रवेश करणार आहेत आणि हे संक्रमण तुमच्या आयुष्यात एक सोनेरी रेषा काढणार आहे. असे म्हटले जाते की जेव्हा सूर्य चांदीच्या रथावर स्वार होऊन प्रवास करतो तेव्हा भाग्याचे दरवाजे उघडतात आणि यावेळी तो रथ तुमच्यासाठी शुभेच्छा घेऊन येत आहे. हो, आता खरोखरच तुमच्या आयुष्यात फक्त चांदीच असणार आहे. यावेळी तुमच्या आजूबाजूला चांदीच असेल. अधिक सुखसोयी आणि सुखसोयींचा वर्षाव होण्याची दाट शक्यता आहे. कौटुंबिक नात्यात नवीन गोडवा येईल आणि परस्पर समजूतदारपणा पूर्वीपेक्षा चांगला होईल. कार्यक्षेत्रात तुमचा प्रभाव वाढेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. सूर्याची ही हालचाल तुमच्या कारकिर्दीला गती देईलच, शिवाय परदेश दौऱ्याची शक्यताही निर्माण करत आहे. सामाजिक प्रतिष्ठेतही प्रचंड वाढ होईल. तुम्हाला नवीन वाहन खरेदी, मालमत्ता लाभ आणि वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित चांगल्या बातम्या मिळू शकतात. वैवाहिक जीवनात प्रेम आणि सुसंवाद वाढेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि उत्पन्नात वाढ होईल. इतकेच नाही तर अविवाहित लोकांसाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. व्यावसायिकांना अचानक मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. नातेसंबंध पुन्हा ताजेतवाने होतील आणि वैवाहिक जीवन गोड होईल. तुम्ही तुमच्या जीवनसाथीच्या अपेक्षा पूर्ण कराल आणि तुम्हाला काही दिलासाही मिळेल. तुम्हाला एक प्रिय भेट देखील मिळू शकते. हो मित्रांनो, आता तुम्हाला हे देखील माहीत असले पाहिजे की पंधरा जूनपासून सूर्यदेवाची विशेष कृपा तुमच्या करिअरला एक नवी दिशा देणार आहे. हा काळ तुमच्या व्यावसायिक जीवनात प्रचंड वाढ आणणार आहे. तुम्ही यशाच्या नवीन पायऱ्या चढाल आणि तुमचे जीवन यशाच्या तेजाने चमकेल. आर्थिक क्षेत्रात नवीन संधी येतील, ज्यामुळे संपत्तीत सतत वाढ होईल आणि तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल. आरोग्याच्या क्षेत्रातही सुधारणा होण्याची चांगली शक्यता आहे. तुम्ही ऊर्जेने परिपूर्ण असाल आणि मानसिकदृष्ट्या सक्षम व्हाल. विशेषतः कामाच्या ठिकाणी महिला सहकाऱ्यांच्या किंवा वरिष्ठांच्या मदतीने तुम्हाला अनपेक्षित फायदे मिळू शकतात. तुम्ही जितके जास्त मेहनत कराल तितके चांगले परिणाम मिळतील.
प्रवास तुमच्यासाठी शुभ संकेत देखील घेऊन येतील आणि काही महत्त्वाचे संदेश तुमच्या मनाला आनंद देतील. यावेळी तुमचे समर्पण आणि कठोर परिश्रम तुम्हाला एका विशेष स्थानावर घेऊन जाऊ शकतात. आर्थिक समृद्धीचे दरवाजे उघडतील आणि तुम्हाला अशा सर्जनशील संधी मिळतील ज्यामुळे तुमची प्रतिभा वाढेलच, शिवाय मोठे फायदेही मिळतील. सूर्यदेवाच्या आशीर्वादाने कौटुंबिक जीवनात आनंद आणि समृद्धीची शक्यता निर्माण होईल. तुम्ही एखाद्या शुभ कार्याचा भाग बनू शकता किंवा दीर्घ प्रवासाची शक्यता देखील असू शकते. तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल अधिक गंभीर व्हाल आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी शिस्तबद्ध जीवनशैली स्वीकाराल. कर्क राशीच्या प्रिय लोकांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा सूर्यदेव चांदीच्या रथावर स्वार होऊन पुढे जातील तेव्हा त्यांच्या इच्छेचे हे दिव्य संचार तुमच्या जीवनात आनंद आणि प्रगती आणेल. हो मित्रांनो, या विशेष वेळी कर्क राशीच्या लोकांवर सूर्यदेवाचे अनंत आशीर्वाद वर्षाव होणार आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनात समृद्धी येईल. तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल दिसतील. सूर्यदेवाची ही ऊर्जा तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना एक नवीन दिशा देईल. हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे, कारण चांदीच्या रथावर स्वार होणारा सूर्यदेव प्रत्येक बाबतीत फायदेशीर ठरेल. पंधरा जूनपासून तुमच्यासाठी सौभाग्याचे दरवाजे उघडणार आहेत. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळू लागेल. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी होईल. त्याचवेळी सूर्यदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात काही मोठ्या शुभ बातम्या येण्याचे संकेत आहेत. भगवान सूर्यदेवाच्या कृपेने कर्क राशीच्या लोकांची आर्थिक स्थितीत आता मोठी सुधारणा दिसून येईल. बऱ्याच काळापासून रखडलेली कामे आता पूर्ण होतील आणि तुम्हाला संपत्तीशी संबंधित अनेक यश मिळतील. यावेळी तुमचे विनम्र आणि गोड बोलणे तुमच्यासाठी वरदान ठरेल. तुमचे सर्व काम सहजतेने पूर्ण होईल. यावेळी सूर्यदेवाची छाया तुमच्यावर आहे, ज्यामुळे सर्व आर्थिक अडथळे दूर होतील. वर्षानुवर्षे रखडलेले काम आता वेग घेईल आणि पूर्ण होईल. कर्क राशीच्या लोकांसाठी पंधरा जूनपासून सुरू होणारा हा काळ करिअरला गती देणार आहे. तुम्ही दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती कराल. तुमचा आत्मविश्वास शिखरावर असेल आणि तुम्ही यशाचा झेंडा अशा प्रकारे फडकवाल की लोक तुम्हाला ओळखू लागतील. या काळात व्यवसायाशी संबंधित लोकांना विशेष फायदे मिळू शकतात. घरगुती आनंद आणि शांतीचे वातावरण असेल, ज्यामुळे मन समाधानी राहील. तसेच हा काळ गुंतवणुकीसाठी अनुकूल आहे. शेअर बाजार, सट्टेबाजी किंवा लॉटरीसारख्या ठिकाणाहूनही तुम्हाला अनपेक्षित फायदे मिळू शकतात. सूर्याची कृपा तुमच्यावर, उत्पन्नावर आणि नफ्याच्या घरात पडेल.
ज्यामुळे आर्थिक लाभ आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल. सामाजिक संपर्क वाढतील आणि व्यवसायातही नवीन संधी मिळतील. तुम्ही बऱ्याच काळापासून ज्या समस्यांशी झुंजत होता त्यांचा अंत आता जवळ आला आहे. चांदीच्या रथावर स्वार झालेला सूर्यदेव कर्क राशीच्या लोकांसाठी खूप शुभ संकेत घेऊन आला आहे. हो मित्रांनो, हा काळ आरोग्याच्या क्षेत्रातही दिलासा देईल. पंधरा जूनपासून सूर्यदेवाची दैवी कृपा तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देणार आहे. अशा परिस्थितीत वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि आत्मविश्वासाने पुढे जा, कारण आता वेळ तुमच्या बाजूने आहे. कुंभ राशीच्या रहिवाशांनो, तुमच्यासाठी एक सुवर्णकाळ दार ठोठावत आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून पुढच्या आयुष्यात तो सुवर्णकाळ सुरू होणार आहे, ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता. हो मित्रांनो, जेव्हा सूर्यदेव चांदीच्या रथावर स्वार होऊन पुढे जातील तेव्हा त्यांची कृपा विशेषतः कुंभ राशीच्या लोकांवर असेल. या संक्रमणात सूर्यदेव तुमच्या दुसऱ्या घरात प्रवेश करेल, जो तुमच्यासाठी शुभ संकेत घेऊन येईल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना आता त्यांची इच्छित नोकरी मिळू शकते आणि नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि सन्मान मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमचे कठोर परिश्रम आता व्यर्थ जाणार नाही. तुम्ही करत असलेल्या परिश्रमापेक्षा तुम्हाला खूप जास्त निकाल मिळतील. जीवनात मोठे बदल सुरू होतील. हा काळ खूप चांगला आहे, विशेषतः कायद्याच्या क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी. सूर्यदेवाच्या कृपेने जर तुम्ही सत्याच्या मार्गावर असाल तर तुम्हाला एकामागून एक गोष्टीत यश मिळेल. हा काळ व्यावसायिकांसाठीही नवीन शक्यतांनी भरलेला असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि तुम्हाला आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम वाटेल. कौटुंबिक जीवनातही शांती आणि संतुलन राहील. तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि समजूतदारपणा राहील. प्रेमाची गोडवा पसरेल. तुमचे मन स्थिर आणि आनंदी राहील. आरोग्य सुधारेल आणि तुम्हाला एक ऊर्जावान वाटेल. शिक्षणाशी संबंधित किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यावेळी विशेष फायदे मिळू शकतात. निकाल अपेक्षेपेक्षा चांगले मिळतील. माझ्यावर विश्वास ठेवा. सूर्यदेवाचा चांदीचा रथ यावेळी तुमच्यासाठी वरदान ठरेल आणि तुम्ही तुमच्या कठोर परिश्रमाने, विचाराने आणि समर्पणाने आयुष्यात नवीन उंची गाठाल. सूर्याचा मिथुन राशीत प्रवेश, काय बदल होईल? सूर्य जो आत्मविश्वास, प्रतिष्ठा आणि नेतृत्वाचा प्रतीक आहे, मिथुन राशीत प्रवेश करत आहे. मिथुन राशी संवाद, बुद्धिमत्ता आणि सामाजिक संबंधांसाठी ओळखली जाते. या राशीत सूर्याचा प्रवेश म्हणजे संवाद कौशल्यांमध्ये वृद्धी, नवीन संधीचा शोध आणि सामाजिक व व्यावसायिक जीवनात प्रगती होण्याची शक्यता.
या राशींना विशेष फायदे होण्याची शक्यता. नंबर एक, मिथुन राशी. शिक्षण आणि करिअर. शिक्षणात प्रगती, नवीन करिअर संधी आणि सामाजिक प्रतिष्ठेत वृद्धी होण्याची शक्यता. आर्थिक स्थिती. आर्थिक स्थितीत सुधारणा, नवीन उत्पन्नाचे स्रोत आणि संपत्तीची वृद्धी. नंबर दोन, तुला राशी. व्यावसायिक जीवन. नवीन व्यावसायिक संधी, करिअरमध्ये प्रगती आणि आर्थिक लाभ. सामाजिक संबंध. सामाजिक प्रतिष्ठेत वृद्धी, नवीन मित्र आणि सहयोगी मिळण्याची शक्यता. नंबर तीन, कर्क राशी. कौटुंबिक जीवन. कौटुंबिक जीवनात आनंद, समृद्धी आणि समजूतदारपणा वाढण्याची शक्यता. आर्थिक स्थिती. आर्थिक स्थिती सुधारणा, नवीन उत्पन्नाचे स्रोत आणि संपत्तीची वृद्धी. नंबर चार, कुंभ राशी. व्यावसायिक जीवन. नवीन व्यावसायिक संधी, करिअरमध्ये प्रगती, आर्थिक लाभ. सामाजिक संबंध. सामाजिक प्रतिष्ठेत वृद्धी, नवीन मित्र आणि सहयोगी मिळण्याची शक्यता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.